कॉम्रेड उज्ज्वला पडलवार इंदिरा गांधी आर्यन लेडी पुरस्काराने सन्मानित. मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा मंथन, क्रिएटिव्ह ग्रुप, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार प्रेस परिषदेच्या वतीने दिला जाणारा यावर्षीचा मानाचा इंदिरा गांधी आर्यन लेडी पुरस्कार कॉम्रेड उज्ज्वला पडलवार यांना दिनांक 17 सप्टेंबर रोजी नांदेड येथील कुसुम सभागृहात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. उज्ज्वला पडलवार यांना हा पुरस्कार नुकताच जाहीर झाला होता. दरवर्षी विविध क्षेत्रात नामवंत असलेल्या महिलांना प्रोत्साहन मिळावे याकरिता म्हणून हा पुरस्कार देऊन गौरव केला जातो. हा भव्यदिव्य पुरस्कार वितरण सोहळा नांदेड येथील कुसुम सभागृहात संपन्न झाला. हा पुरस्कार नांदेड लोकसभेचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण व पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या हस्ते कॉम्रेड उज्ज्वला पडलवार यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी सीटू कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड, राज्य कमिटी सभासद कॉम्रेड करवंदा गायकवाड, जमनसच्या जिल्हाध्यक्ष कॉम्रेड लता गायकवाड, डीवायएफचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड जयराज गायकवाड, प्रफुल्ल कौडकर, सुभाषचंद्र गजभारे, बालाजी पाटील भोसले, मंगेश वडेवार, प्रेमिला पतंगे आदींची उपस्थिती होती. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.